श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा हा खूप खास दिवस आहे आणि त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. तर या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायला हवी हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र पौर्णिमा हा खूप खास दिवस आणि या दिवशी आपल्याकडून आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायला हवी. तर आपण इतर कितीही बघा देवादेव केलं पण आपल्या जर मुख्य कुलदेवीचे जर काहीच सेवा जर आपल्याकडून झाल्या नाही किंवा राहून गेल्या तर त्याचा काहीही फायदा होत नाही. म्हणून सर्वात आधी आपल्या कुलदेवीची आपल्याकडून योग्य अशी पूजा अर्चा ह्या झाल्याच पाहिजे. तर आत्ताच बघा चैत्र नवरात्र होऊन गेलं तेव्हा देखील आपण काही सेवा केल्या आहेत, परंतु बऱ्याच जणांच्या या सेवा राहून गेल्या आहेत. बघा आपण काय करतो, शारदीय नवरात्रात सगळं काही करतो परंतु चैत्र नवरात्रात तितकं केलं जात नाही. म्हणून या चैत्र पौर्णिमेनिमित्त बा बघा या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. अगदी साध्या सोप्या अशा सेवा आहे, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेणाऱ्या सेवा आहेत. तर बघा चैत्र पौर्णिमा, तर पौर्णिमेला सुरुवात ही अकरा तारखेला शुक्रवारी बघा रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पौर्णिमा ही बारा तारखेला स बघा त्याची समाप्ती ही सायंकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच पौर्णिमा ही बारा तारखेला असणार आहे. तर तुम्ही या सेवा दिवसभरात बघा कधीही करू शकता. आपलं कुलदैवत हे आपल्या कुळाचं रक्षण करत आहे करत असतं. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असली तरी सेवा ह्या एकच असतात. नवरात्रात जरी तुम्ही सेवा केल्या आहेत तरी देखील या पौर्णिमेला आपल्या आई भगवतीच्या काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर सर्वात आधी श्री दुर्गा सप्तशतीचा एक पाठ नक्की करा. ज्यांना या नवरात्रात का बघा करणं शक्य झालं नाही, काही कारणास्तव जमलं नाही, तर त्यांनी तर आवर्जून करा.
हेही शक्य हो बघा हेही करणं शक्य होत नसेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण करा. अतिशय प्रभावी असं हे स्तोत्र आहे. अगदी न बघा श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करून पण बघा सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केला तर अतिशय उत्तम. कारण तुम्ही जर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं ना तरी देखील श्री दुर्गा सप्तशतीचा पाठाचं जे फळ आहे ते मिळतं. त्याचबरोबर बघा अनेक जण हे पौर्णिमेला सत्यनारायण करत असतात, तर श्री सत्यनारायण देखील करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला बघा काही सेवा देखील करायच्या आहेत. त्यातली बघा सर्वात आधी कुंकुमार्चन सेवा जी आहे ती करायची आहे. कुंकुमार्चन बघा नवरात्रात केलं असलं तरी देखील या पौर्ण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुंकुमार्चन सेवा कशी करावी, का करावी याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तरी देखील बघा थोडक्यात सांगते, देवीचा टाक असेल तर बघा किंवा मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल न किंवा तेही नसेल तर अगदी अन्नपूर्णा देवी असेल तर ती एका ताम्हणात घ्यायची आहे. त्यानंतर एक एक चिमूटभर कुंकू जे आहे ते देवीच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत वाहायचं आहे, तिला अर्पण करायचं आहे. कारण कुलदेवीला बघा कुंकू हे अतिशय प्रिय आहे, म्हणून कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. आधी वापरलेलं कुंकू वापरलं तरी चालतं, काहीच हरकत नाही. कुंकुमार्चन करून बघा कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत कुंकुमार्चन करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जर मंत्र येत असेल तर तो मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. त्यानंतर कुलदेवीला लवंग देखील प्रिय आहे. तर नवरात्रात बघा आपण ज्याप्रमाणे माळा अर्पण करत असतो तसेच या पौर्णिमेला कुलदेवीला लवंगांची माळ अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर बघा तुम्ही एकवीस लवंगांची ही माळ दे बघा देवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिला कशालाही तुम्ही अर्पण करू शकता. एकवीस अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याची माळ जी आहे ती अर्पण करायची आहे. परंतु लवंगा बघा फुलासकट घ्यायच्या आहे, तर त्या तुटल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही, अखंड लवंगा घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे लवंगांनी देवीला अर्चन केलं तरी देखील अतिशय बघा अतिशय उत्तम. हे लवंगांचं अर्चन करताना नित्यसेवेच्या पुस्तकातील कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र तुम्हाला येत नसेल तर मोबाईलमध्ये तुम्ही बघा अगदी यूट्यूबला लावून दिला आणि अर्चन केलं तरी चालणार आहे. नंतर त्या लवंगांचं काय करावं तर बघा घरातील कोणी आजारी असाल तसेच तुम्ही बघा त्यांना खायला द्या, तसेच चहा टाकून त्याचा वापर के तुम्ही करू शकता. त्याचबरोबर असंच लवंगा खाल्ल्या तरी काहीच हरकत नाही, फक्त त्या भाजीत टाकू नका. त्याचबरोबर जी माळ आपण कुलदेवीला किंवा ते कुलदेवीच्या फोटोला लवंगांची माळ अर्पण केलेली आहे ती जी आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यात टाकलं तरी चालेल.
बघा, श्री दुर्गा सप्तशती, श्रीसिद्ध कुंजिका स्तोत्रम, पुन्हा कुंकुमार्चन सेवा, श्री सत्यनारायण पूजा करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर चैत्र बघा चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याकडून जर कुलदेवीची ओटी भरायची राहून गेली आहे त्यांनी या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरा. बघा, कुलदेवीची ओटी कशी भरावी याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. आपल्या कुलदेवीचा बघा तिचा मान सन्मान हा आपल्याकडून झालाच पाहिजे, त्यामुळे नक्की ओटी भरा. जर तुमच्याकडून राहून गेली असेल घरच्या घरी भरा तरी चालणार आहे. आपल्याकडून कुलाचार होणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. कुलाचार, कुलधर्म हा अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी तुम्ही घरातच देवीची ओटी भरू शकता. ओटी कशी भरावी, का भरावी याचा देखील व्हिडिओ तुम्ही आपल्या स्वामी कृपा चॅनलवर पाहू शकता. त्यात काय काय साहित्य असावं, नंतर त्या साहित्याचं काय करावं याची संपूर्ण व्हिडिओ डिटेल आहे. तुम्ही तो पाहून त्या पद्धतीने तुम्ही कुलदेवीची घरातल्या घरात देखील ओटी भरू शकता. तर या काही सेवा ज्या तुम्हाला शक्य होतील तेवढं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि आपल्या कुलदेवीचा अखंड आशीर्वाद आपल्या कुटुंबाला, आपल्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवर हा आशीर्वाद अखंड राहणार आहे. त्यामुळे त्यांची प्रगती होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.